हे बघा इकडे खा ना, तिथलं काढ पेपर घ्या.
हा, इथे इथे आहे ते. चिकटपट्टी आहे ना.
हा, सेलो टेप आहे.
हा. तिकडं पण आहे.
तुला काहीतरी लावून देते. अरे,
खरं तर बरं झालं म्हणजे की आम्ही बॅक साईडला जे गेलो, कारण एकदम आतमध्ये.
एकदम शॉकिंग.
आणि कुठे आलोय तुम्हाला आता दाखवतो, आतमध्ये जाऊया. बघू शकताय, आल्यानंतर तुम्हाला इकडे दिसत असेल ब्लॅक पॅन्थर स्पोर्ट्स. तर आम्हाला क्रिकेटचा बॅट घ्यायचा होता अंडरआर्मसाठी. ऑल ओव्हर सगळेच बॅट मिळतात त्यांच्याकडे, म्हणजे tennis cricket, hard tennis, soft tennis बघू शकताय. सो आता आम्ही बॅट बघतोय, सो जाऊया, तुम्हाला दाखवतो. इकडे अजून पण बॅट्स वगैरे आहेत. कशा काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. तर मंडळी आज रविवार असा आणि आज काय सुट्टीचा, दोन तीन दिवस सध्या सुट्टीच चालू असा, तर विषयच नाही. आणि दुसरी गोष्ट तर आज पण आपल्याकडे पाहुणे देवचे असत भेटाक, आणि आज येवचे असत ते गोव्यावर येवचे असत, बरेच लांब नाही येवचे असत. अकराचं टायमिंग सांगितले नाही हा, तर आता साडेदहा होऊन गेलेत, आता येतीच थोड्या वेळानंतर. आणि आपले फॅमिली मेंबरच असत Omkar palove vlogs परिवाराचे. तर खाली पंप चालू करू गेले, आई तिकडे पाणी वगैरे भरता, तर म्हटला तोपर्यंत विसरपासून ब्लॉग तरी स्टार्ट करूया. आणि बाकी तुमका कळतलंच कोण येतले काय नाही थोड्या वेळानंतर. आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुमका मजा येतली. आज जरा फिरायचा असा, आईना परत लांब पण जाऊचा दुपारी, खंय जातले त्या ब्लॉग पूर्ण बघितल्याशिवाय काय कळायचा नाही तुमका. जाऊया वरच्या घराकडे आणि आई काय करता तर बघूया. आणि मी पण चाय वगैरे काय पिऊक नाही, चला जाऊया. हे बघा मंडळी, आई आईच्या सकाळ सकाळी काम चालू आहे जोरात एकदम. काय चालू आई?
घामान हैराण जाऊन झालं. उसळ आणि वडे.
आज उसळ आणि वडे चालू आहेत पाहुण्यांका. हे बघा वड्याचा पीठ इकडे चालू आहे, काम जोरदार.
मालवणी पीठ, मालवणी वडे, मालवणी पीठ.
मालवणी वडे.
आणि खरवस आपलं झाला.
खरवस पण झालो, खरवस तुमका दाखवते, एकदम जबरदस्तच झालो हा. मागच्या टायमाक जेलीचं झाले ना त्याच्यापेक्षा हो खतरनाकच झालो, एकदम भारी.
मागची माझी जेली झालेली, पण तो पहिल्यांदाच केलेलो, कधी करूक नाही होतं, अंदाज नाही होत.
आज परत आपण नवीन व्यक्तींका भेटतेलो.
हा, ती पण लांबसून येत.
येस, एकट्याक जरा भारी तयारी करू,
आणि त्याच्यात काय होतं, गरम होता भरपूर आणि हवा नाही काय, लाईट जाता येता, लाईट पण नाही धड.
गरमी जास्त. उसळ आपली रेडी जाय दिली हा. हे बघा
चण्याची उसळ,
चण्याची उसळ.
कोथिंबीर टाकूया.
झाला उसळ तर झाली, तर बाकीचा बघूया कसा काय होता.
हम्म. होता तेल तापतच ठेवलंय.
तर मंडळी आज आपल्याकडे आलेत खास गोव्यावरनं साने फॅमिली आपल्याला भेटायला. तर काही कारणांमुळे त्यांचा इंट्रोडक्शनचा जो व्हिडिओ होता तो डिलीट झाला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करावा लागतो आहे. सो त्यांचासुद्धा यूट्यूब चॅनल आहे व त्यांच्या चॅनलचं नाव आहे वैभव साने व्लॉग्स. तर तुम्ही नक्कीच बघू शकता. व आवडला तर नक्की त्यांनासुद्धा सबस्क्राईब करा. आम्हाला जसं सपोर्ट करतायत त्यांनासुद्धा करा. माझ्याने जेवढं होतं आहे तेवढं करण्याचा मी प्रयत्न करतो आहे. आणि आपल्यासाठी ते गिफ्ट पण घेऊन आलेत, तर गिफ्ट बघूया अनबॉक्सिंग करून तुम्हाला दाखवतो.
हे बघा इथनं खा ना, तिथनं काढ, ते खरं जात असं.
हा, येते येते सांगितले. चिकटपट्टी आहे ना.
हा, सेलो टेप आहे.
हा. तिकडं पण आहे.
त्याला काहीतरी लावून देते. अरे
खरं तर बरं झालं म्हणजे की आम्ही बॅक साईडना जे केलो, कारण एकदम आतमध्ये
एकदम शॉकिंग.
म्हणूनच
तर गाईज फायनली हे बघा गिफ्ट
बघू शकताय
अरे
ओपन केलेलं आहे.
हा
मस्त,
आणि
आमच्या असा जोडून राहणार आता कायमस्वरूपी.
असं
एकदम खरोखरच मनापासून आभार
जबरदस्त.
आणि कस कसं वाटलं तुला हे गिफ्ट?
यासाठी, एकदम भारी खरोखर, म्हणजे असं एक्स एक्सप्रेस करू शकत नाही एवढा.
आणि आई आईने पण सांगावं कसं वाटलं की आईला पण आईला पण
हा, खूपच एकदम भारी.
म्हणजे आईच असं सारखा चालू असायचा की आमचा कधीतरी एक एकत्र असा फोटो काढायचा फोटो
हा, मी नेहमी
बरोबर,
काढायचा.
सांगायची काय माहितीये, आमचं पाच जणांचं एक फ्रेम तयार करून
असं thank God.
एक बरोबर
घरात लावूया, तर खरंच एकदम स्वप्नात असल्यासारखं भारीच.
सारखं बरोबर.
खरंच मनापासून आभार, मनापासून म्हणजे मनापासून आभार.
मस्त,
आणि काय ते बघा आता गिफ्ट देऊन आता बघा ओमकारच्या आईला काकू गिफ्ट स्वीट देते.
Thank you खरंच खूप मस्त.
यासाठी शब्दच नाही म्हणजे.
Welcome.
शब्दच नाही. भारी.
आणि आता फॅमिली फुल एक फोटो काढूया.
ये ना.
खरोखर मंडळी ना, आपण जरी म्हणजे आम्ही जरी फोटो बनवायचा असता आम्हाला ना, तरी सुद्धा आम्हाला असे फोटो म्हणजे सिलेक्ट करायला जमले नसते.
हा, हे आयडिया डोक्यात आलीच नसती, ते अभिषेकने सगळं त्याच्या आयडियाने केलंय. खरंच thank you.
मनापासून आभार. बघू शकते इकडे आना पण आहे, म्हणजे प्रत्येक गोष्ट एकदम आपुलकीने निवड केलेली आहे प्रत्येक फोटोची. परत परत सांगते म्हणजे असं हे मनात राहतच नाही.
हेच नाही,
तर
भारीच.
खरोखर मनापासून आभार. नक्की.
आपलो त्या दिवशी घातलेलो तेवढं मग
आई बाबांना सगळ्यांना हा
आणि आता जेवण्याचा टाइम झालेला आहे
हो हो
आता
आणि मला खूप भेटून खूप छान वाटलं. आणि तुम्ही पण या कधी गोव्याला जरूर या.
Thank you. हो हो, नक्कीच.
Halogen
So bye bye.
हो, चला बाय.
चला चला
चल.
Bye Omkar.
हो, चल.
सावकाश.
नाही येतो रे.
हो चला, विचारते
हा.
हं, चला.
विचारते विचारते आता तुका दहा मिनटात सांगतो.
Bye.
Stage लागतलो, साऊंड आणि हॅलोजन लागतलो.
चला.
किती आई हसता ती बघा, हसता म्हणजे खरं तर असा मन भरल्यासारखे झालेलं ना.
हा, आता एकदम डोळ्यातनं पाणी येईल.
खरं सांगतोय, एक एक फोटो आम्ही पण असं निवडू शकला नसतो. किती कौतुक केलं तरी कमीच असा.
कमीच हो.
जी जी गोष्ट आईने अशी मनात आणल्या ना की आम्ही असं करू काय होत, आणि ते जशी गोष्टी घडतात तर आणि भारी वाटतं.
आणि काय माहिती असं कळणार नाही म्हणजे काय कनेक्शन आहे. जेव्हा जेव्हा जी गोष्ट आम्ही बोलतो ना, जी आमका करूची हवी, ती अशी अशा स्वरूपात आमका मिळालेली आहे बरेच वेळा. आणि ह्या तर बरेच दिवसाचा विषय होता आमचा.
आणि हे पण म्हणजे असे थंबनेल वरचे वगैरे फोटो असतात, बघू शकते कसे त्यांनी कॅप्चर केले.
हा, आता आम्ही केलो असतो ना, हो फोटो नसलोच असतो त्याच्यात.
आणि नसणार
पहिली गोष्ट, हो फोटो नसलो असतो, ह्यो माझं नसलो असतं. हे बघा, हे फोटो किती भारी मस्त, म्हणजे असं डोळ्यात पाणी घेताना.
त्याच हो, बाबू भाई, बाबू आना दिव्या, तो दिव्याचा तर बड्डेचा फोटो कधी आधीचो, हे बाप्पांचो.
हम्म. कधीच हा.
आणि हे बघा, हे पण खूप जुने फोटो असतात. ते चॅनलचा आपलं लोगो ह्यो असा,
हा. म्हणजे खरं त्यांचे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत खरंच, शब्दच नाही याच्यासाठी.
बोलाक शब्दच नाही होते
आणि हे बघा फोन मॅचीतलं हा ह्यो.
मॅचीतलो फोटो. मंडळी आता जरा पेट पूजा करूया, कारण भूक लागली आहे सकाळपासून. मी पण काय नाश्ता करूक नाही, गडबडीत जो रवले बोलत बोलत तोच रवले.
सुरुवातच केले.
आईन सुरू केल्यानी बघा
छोले, छोले नाही चणे.
सोले चणे सोले. अना अना खाई गेलो या मंडळी आगारा. आणि हो बघा खालचो करवस या आउटस्टँडिंग टेस्ट. नाश्ता तर मंडळी आपला करून झालेला असा. आणि आता जसं की बोललेलं आपण जरा फिराक जातलो म्हणा आज, तर खंय फिराक जातलो तर आता निघाचो टायमिंग झाल्लो, वाजलेत करेक्ट दोन वाजाक पाच मिनटं असत, निघया. आणि पण हयच बसलो हे बघा. तर आपण थांबलेलो मॅच बघित आणि चला जाऊया. चलो चला चला आई, चला आई बाहेर दिली, चला चलो आणा.
चला टाटा.
तर मंडळी फायनली आपण फिरत फिरत कुठे येऊन पोहोचलोय तर आपण आहोत करेक्ट मळगावमध्ये. आणि कुठे आलोय तुम्हाला आता दाखवतो, आतमध्ये जाऊया.
सो बघू शकताय, आल्यानंतर तुम्हाला इकडे दिसत असेल ब्लॅक पॅन्थर स्पोर्ट्स. तर आम्हाला क्रिकेटचा बॅट घ्यायचा होता अंडरआर्मसाठी. ऑल ओव्हर सगळेच बॅट मिळतात त्यांच्याकडे, म्हणजे tennis cricket, hard tennis, soft tennis बघू शकताय. सो आता आम्ही बॅट बघतोय. सो जाऊया, तुम्हाला दाखवतो. इकडे अजून पण बॅट्स वगैरे आहेत आणि बाकी तुम्हाला डिटेल्स वगैरे खाली मोबाईल नंबर वगैरे देतोय. तुम्हाला जर घ्यायची असेल बनवून, तुम्हाला जशी पाहिजे तशी ते वेटमध्ये बॅट बनवून देतात. तसे ट्रॉफीज वगैरे मिळतात, बघू शकताय. या साईडला संपूर्ण बॅट्स आहेत, इकडे त्यांचा काम वगैरे चालतं. बघूया आपण आता कुठची डिसाईड करतोय बॅट. मंडळी, आपण या दोन बॅट फायनल केल्यात, तुम्ही बघू शकताय. बाकी तुम्हाला ब्रँडबद्दल काय बोलायची गरजच नाही. इकडे आमच्या इकडे तर सगळीकडे फेमसच आहे एकदम ब्लॅक पॅन्थर. आणि बऱ्यापैकी बॅट्स जे खेळाडू आमच्या इकडे खोळा अंडरम किंवा बॉक्स क्रिकेट वगैरे खेळतायत, याच बॅट वापरतायत. सो बऱ्यापैकी जणांना अनुभवसुद्धा असेल. सो आपली निघायची वेळ आलेली आहे, बॅट तर घेऊन झालेली आहे आणि एकदम मस्त सर्व्हिस पण एकदम फास्ट आल्यानंतर.
उमेश
उमेश उमेश कोरगावकर कोरगावकर तर एकदम मस्त आमचा बॅटचं काम पण एकदम फिनिशिंग वगैरे बघू शकता, एकदम मस्त करून दिलं आहे.
कोलगाव.
तर तुम्ही सुद्धा नक्की या आवर्जून मळगाव बाजारमध्ये, एकदम जवळ आहे. कोणालाही जर आलात आणि इकडे विचारलं तरी चालेल, ब्लॅक पॅन्थर लगेच तुम्हाला सांगतील. So thank you very much.